तर चला मंडळी, सकाळची सुरुवात मस्त अशी छान झाली आहे आणि आता आहे ना मस्त अशी वांग्या बटाट्याची भाजी करायची आहे. तर त्यासाठी वांगे आणि बटाटे चिरून घेतले. भाजीला काहीच नव्हतं घरामध्ये, एक बटाटा आणि दोन वांगे होते, तर ते चिरले, त्याची भाजी बनवायची आज. तर चला म्हटलं तुमच्या संग पण बोलता बोलता शेअर करावं. तर वांगे बटाट्याची भाजी मी कशी करते ती. तर वांगे बटाटे चिरून घेतले, सर्व मसाला घेतला आहे, दोन चमचे तेल टाकले, तेलामध्ये लसूण टाकला आहे, लसूण चांगला तळून घेऊ आणि त्यानंतर आहे ना वांगे आणि बटाटे परतून घ्यायचे. थोडासा कढीपत्ता पण टाकला, कढीपत्त्याने पण छान अशी चव येते भाजीला. आणि त्यानंतर आपण वांगे टाकायचे, वांगे चांगले परतून घ्यायचे, बटाटा पण आणि वांगे पण. तर मिठामध्ये वांगे बटाटे जर परतून घेतले ना, शिजायला पण पटकन शिजतात आणि ना चवीला पण खूप छान लागतात. थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि आता आहे ना दोन मिनटासाठी परतून घेते आणि त्यावरती झाकण ठेवून आणि दोन तीन मिनटासाठी आहे ना तसंच वाफवून घेते, म्हणजे ना छान लागते भाजी आणि पटकन पण शिजते. तर मी तुम्हाला आहे ना गावाकडल्या पद्धतीने भाज्यांची रेसिपी शेअर करत असते. गावाकडं कशा पद्धतीने भाज्या केल्या जातात तर त्या तर असं चुलीवर केल्याने ना भाजीची चव पण एकदम छान होते आणि टेस्टी भाजी लागते. तर चला असं भाजी पण परतून झाली, आता वांगे बटाटे परतून झाले, त्यामध्ये ना धने सॉरी एक चमचा मोहरी टाकले, एक चमचा जिरे टाकले, धना पावडर टाकले दोन चमचे, पाव चमचा गोडा मसाला टाकला आहे. त्यानंतर आहे ना एक चमचा का आपला घरगुती काळा मसाला टाकला आहे, पाव चमचा हळद टाकले आणि दोन चमचे ना लाल तिखट टाकलं आहे. हे सगळे विराज मसाले टाकले मी, तर विराज मसाल्याचंच प्रॉडक्ट हे सर्व ते ते टाकलं आहे मी आता भाजीला आणि भाजी छान अशी परतून घेतली. त्यानंतर आहे ना थोडंसं पाणी टाकायचं आणि उकळी यायची वाट बघायची. तर मीठ अगोदरच टाकलं आहे आपण, त्यामध्ये काही मीठ टाकायचं नाही. आणि कोथिंबीर नव्हती माझ्याकडं मुळात, म्हणजे कोथिंबीर जर असली ना खूप छान चव लागते, पण कोथिंबीर नव्हती, तुमच्याकडे असली तर तुम्ही ना टाका. आणि शेंगदाण्याचा ना थोडासा जाडसर कूट करून घेतला होता मिक्सरमधून, तो टाकला आहे आणि तो बी ना आपल्या आवडीनुसारच टाकायचा, कोणाला कसं घट्ट पातळ लागती. तर विराजने कोथिंबीर आणली होती आत्ता मळ्यातून, तर तो मळ्यात गेला होता ना, तर त्याने कोथिंबीर आणली, ती टाकून दिली, थोडीशी थोडीशीच होती. तर चला आता आहे ना भाजी शिजून देते पाच दहा मिनटं, त्यानंतर मग पोळ्या वगैरे करून घेते. तर आज आहे ना खूप असं वातावरण आहे, आबट आलेलं आहे खूप आणि गहू हे टाकलेले होते आम्ही, गहू चाळलेले होते ना, ते काही घरी आणले नाही अजून, तर ते गहू पण घरी घेऊन यायचे. तर आज सर्व घायच आहेत, तर लवकर स्वयंपाक पण आज लवकर करून घेतला, त्यामुळं पाऊस जर आला तर सगळे कांदे सॉरी गहू आपले ओले होऊन जातील, त्यामुळे ना पटकन स्वयंपाक करून घेतला. आणि आता आहे ना गहू आणायला जायचं आहे, पण त्या अगोदर आहे ना धुणं भांडी करायची आहे आणि त्यानंतरच गहू आणायला जायचं आहे. जेवण करून मग गेलं ना की जास्त वेळ लागला तरी टेन्शन नाही. तर बघा अशा पद्धतीने ना आपली वा सॉरी वांग्या बटाट्याची भाजी ना तयार झाली आहे. तर आता अगोदर जेवण करून घेतो, त्यानंतर धुणं भांडे करतो, म्हणजे भांडे सर्व संगच होऊन जातील.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. आता आहे ना स्वयंपाक सर्व झाला आहे माझा, वांगे बटाट्याची भाजी केली आहे, चहा पाणी झाला आहे, पोळ्या पण झाल्या आहे, सर्व स्वयंपाक झाला आहे. आता फक्त धुणं भांडी राहिली ती करायची आणि मळ्यात जायचं. आता आठ वाजले तर साडेआठ नऊ वाजेपर्यंत काम आवरून जाईल, त्यानंतर मळ्यामध्ये जायचं आहे. गहू आहे ना, तर गहू वाहून आणायचे आहे आम्हाला, त्या कोठ्या भरायच्या आहे. तर गव्हाला धार दिल्यानंतर ते वावरातच होते ना, तर ते घेऊन यायचे घरी आज आणि कोठ्या भरून ठेवायचे आहे, म्हणजे वर्षभर आपल्याला टेन्शन नाही. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर बघा जेवण वगैरे सर्व आवरलं आहे. आता सव्वा नऊ झाले, तर सव्वा नऊ वाजेपर्यंत सर्व काम आवरलं आहे. आता आम्ही ना गहू घेऊन चाललो आहे, तर गहू चिक्कूच्या झाडाखाली टाकलेला आहे ना, तिथून आणायचं आहे. आणि इथं माझ्याजवळच कोठ्या उभ्या केल्या आहे, आम्ही त्या कोठ्यांमध्ये टाकायचे, म्हणजे ना टेन्शन नाही वर्षभर. तर चला मी दाखवते तुम्हाला कोठ्या. तर बघा अशा कोठ्या उभ्या केल्या, इथं धुवून वाळून आणि उभ्या केल्या आहे. तर यामध्ये गहू आणून टाकायचे. तर चला मी तुम्हाला आहे ना चिक्कूच्या झाडाकडे घेऊन जाते. आणि अगोदर आम्ही काही कोठीमध्ये भरून पण ठेवले, एका एका कोठीमध्ये भरून ठेवले आणि दोन कोठ्यांमधले बाकी आहे. तर आता ते भरून घेतो, त्यानंतर परत तुमच्याशी बोलते. बघा आता आम्ही ना गहू जिथं गहू काढले होते ना ते गहू भरायला आलो आहे ट्रॅक्टर घेऊन. विराज ट्रॅक्टर चालवतोय. तर हे बघा एवढे गहू राहिले, एक खेप केली घरी, तर आता एवढे राहिले, एवढे घेऊन जायला आलोय. तर आता आहे ना गोण्यांमध्ये भरून आणि मग हे गहू आहे ना घरी घेऊन जायचे. आण गोण्या आण, एवढ्या गोण्या द्या, टाक खाली. आता ह्या गोण्या भरायच्या.
पाच सापडले ना, एकही सापडा नाही.
हा
चिक्कू एकही सापडा नाही.
तुमच्या नशिबात नाही आज.
बाय असला रे, हलवली ती का रे?
आता ही कशाला टाकायची? कांदे तर मोठाले झाले ना.
अरे ती किती टाकली तर काय होत नाही तिला, पुढच्या पिकाला चांगली राहते.
मला वाटलं कांदे मोठाले झाले ना, आता कशाला टाकायचे. चल रे दादा आपण भरून घेऊ.
बाया, किती वेळा झालं रे हिला?
तर चला आता गहू भरून घेतो आम्ही.
चार पाच दिवस झाले असे. अशा गोण्या भरायच्या बस का रे,
हा बद्दल.
परत उचलला पाहिजे घरी गेल्यावर मग लय हाल होते.
हम्म वर टाकायला.
कोठी मग टाकता नाही येत.
हा.
आता आपण आहे ना एवढ्या गोण्या भरून घेऊ, मग घेऊन जाऊ.
चालेल ना.
बघ किती निर्मळ गहू आहे मस्त. आता दळण वगैरे करायचं काहीच गरज नाहीये, लगेच गिरणी टाकायचं, लगेच पीठ तयार.
हं हा.
भरा ना हो, चला ना.
अरे पण आम्ही वाहतो तू भरती.
ह्या इकडे बसा, तिथं वरमा येईल.
नको नको इकडे बरोबर बस.
ते बरोबर सावली पाहून बसले.
हा हा, आपल्याला उन्हात काढून द्या, ते सावलीत बसा.
सावली पाहून बरोबर बसले.
तर हे बघा अशा गोण्या भरायच्या, ते टारलीमध्ये टाकून आणि घरी न्यायचे आहे. अर्धाल्या अर्धाल्या म्हणजे कोठीमध्ये टाकायला व्यवस्थित टाकलं जातं.
तर बघा एवढ्या गोण्या भरून आम्ही टारलीमध्ये घरी आणल्या, इथं घराजवळ लावलेल्या आहे. तर आता टारलीतून एक एक गोणी घ्यायची आणि कोठीमध्ये टाकायच्या. तर दीदी पण इथं मदत करते आम्हाला. ती घरी होती सकाळी, घरी आव तिचा पेपर आहे ना, तर अभ्यास करत होती घरी. तर आता आहे ना या गोण्या घेऊन आणि आम्हाला कोठीत टाकायच्या आहे आता. तर दाखवते मी तुम्हाला. आणि यामध्ये ना आम्हाला वेगळी पावडर दिलेली आहे धान्याची, तर ती पावडर टाकायची आणि लिंबाचा पाला टाकायचा. हे बघा अशा पद्धतीने आम्हाला कोठ्या भरायच्या आता. तर बघा दोन्ही कोठ्या भरून झाल्या आहे आमच्या, आणि एक बाहेर भरली, ती वेगळीच कोठी आहे थोडीशी. दोन्ही कोठ्या भरल्या आहे. आणि आता आहे ना बाहेरची कोठी भरून घ्यायची आणि नंतर मग बाहेर भरपूर अशी कामं आहे, त्यामुळं काय माहिती मध्ये शूट घ्यायला जमतं का नाही, कारण आबट पण खूप आलेलं आहे. आणि त्यामुळे ना जे घरी आणायचं आहे ना, म्हणजे हरभरे गहू हे सर्व आणून घ्यायचं आहे, ना तर पाऊस जर आला ना सर्व ओलं होऊन जाईल. त्यामुळं त्यानंतर आहे ना आता संध्याकाळीच बोलते तुमच्याशी.
तर चला आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजले, सहा वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. दुपारचं काही शूट घेतलं नाही मी, तर भरपूर काम होतं गहू भरल्यानंतर आणि आभट पण खूप आलेलं होतं, त्यामुळे आहे ना मध्ये शूट घ्यायला जमलं नाही. तर चला आता आहे ना आता शूट घेते संध्याकाळच्या सहा वाजता. तर चला मी किचनमध्ये चालली आहे. बस का एवढंच करून ठेवते, चांगलं लागलं तर मग अजून करू बस याच्यात ठेवते.
हा थोडं हा बस. हा. मोबाईल सांगितलं.
तर बघा भरपूर असे शेंगदाणे घेतले. विराजला आहे ना पीनट बटर करायचं आहे, तर त्याची तयारी करते मी. तर शेंगदाणे घेऊन आणि आता हे भाजून घ्यायचे, त्यानंतर पीनट बटर तयार करायचं. तर हे पीनट बटर आहे ना दररोज सकाळी किंवा दुधामध्ये किंवा पोळीला लावून आणि खायचं असतं. तर त्यांनी ना कधी खाल्लं होतं माहीत नाही मला, पण ते खूप दोन तीन दिवसापासून असा चाललं होतं का पीनट बटर कर म्हणून माझ्यासाठी. तर आज आहे ना मुहूर्त लागला आहे त्याचा, तर आज करून देते त्याला. तर हे बघा असं वाटीमध्ये मी केलं आहे ना, याला पीनट बटर म्हणतात. तर अशा पद्धतीनं केलं आहे मी. त्याला थोडंसंच करून दाखवलं अगोदर, त्याला आवडतं का नाही, नाही तर मग त्याची चव वेगळी आणि याची वेगळी राहायची. पण तो म्हणे खूप छान झालं, मार्केटमध्ये ज्या प्रकारे असतं ना तसंच झालं आहे. तर एवढ्या महागाचं घेण्यापेक्षा घरच्या घरी खूप छान असं पीनट बटर झालं आहे. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने. मी तुम्हाला शॉर्ट रील टाकलंच. तर चला आता आहे ना पिठलं करायचं आहे, संध्याकाळची वेळ आहे, तर पिठलं आणि पोळ्या करायच्या आहे. तर त्यासाठी ना पीठ काढून घेतलं आहे मी आणि आता पिठल्याची तयारी करते. आणि खूप आज आहे ना असं दमल्यासारखं झालं आहे, त्यामुळे ना आज व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. तुम्हाला पिठल्याची रेसिपी दाखवता दाखवताच. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. दररोजचेच छान छान व्हिडिओ असे बघत राहा. तर असाच सपोर्ट आहे ना तुमचा कायम राहू द्या. खूप छान छान कमेंट येत असतात तुमच्या, वाचून खूप भारी वाटतं. तर असं चला तर आता आहे ना पिठल्याची तयारी करून घेते आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. धन्यवाद.